आज आपल्या बॅचेसचा सातवा दिवस आहे. तिसरा मोल्ट उठल्यानंतर आज आपण चौथी फीडिंग सकाळची दिलेली आहे. त्या अगोदर आपण पन्नास स्क्वेअर फूट स्पेसिंग वाढवलेली आहे. म्हणजे लांबीमध्ये आपण तीस फुटाचे दोन लाईन बनवलेले आहेत. पाच फूट रुंद असणारे साडेपाच बाय तीस फूट असे दोन लाईन बनवलेले आहेत. तीनशे स्क्वेअर फूट जागा आपण आतापर्यंत आळ्यांना दिलेली आहे. आणि सकाळी आपण आळ्यांवरती ए पावडर आणि बी पावडर धुरळणी केलेली आहे. ए पावडरमुळे आपल्या आळ्यांमधील ग्लासरी फ्लेचरी ही रोगराई कमी होते व बी पावडरमुळे मस्कार्डिन या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. अशा पद्धतीने आपण स्पेसिंग दिल्यानंतर पावडरची धुरळणी केलेली आहे व त्यानंतर आपण यावरती जस्ट बेस्ट हे फवारणी केलेलं आहे. एक लिटर पाण्यामध्ये पाच मिली जस्ट बेस्ट घेऊन आपण त्याची फवारणी केलेली आहे. या जस्ट बेस्ट तुम्ही तुमच्याकडे वापरतात का नाही माहीत नाही. हे अशी जस्ट बेस्टची एक बॉटल येते. यामुळे आपल्या आळ्यांची इम्युनिटी पॉवर वाढते, आळ्या स्ट्रॉंग राहतात, लूज पडत नाहीत. यासाठी आपल्याला जस्ट बेस्ट वापरायचं आहे व सेड हलका अशा पद्धतीने ओपन ठेवायचा आहे, ज्यामुळे हवा लागून पाला जास्त ओलसर राहणार नाही यासाठी व टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी. बंधूंनो, ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. Thank you.